नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज 14 सप्टेंबर. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पुढील 24 तासामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, धाराशिव, बीड, पुणे, अहिल्यानगर, नाशिक या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.